नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र अनिकेत पुन्हा आपले स्वागत करतो शेती प्रसारण या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सोयाबीनवरील दुसऱ्या फवारणीमध्ये कोणत्या औषधांचा आपल्याला वापर करायचा आहे पाहूया. शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. पंधरा ते वीस दिवस झाले असून सतत पाणी चालू असल्यामुळे आपल्याला सोयाबीनवरती दुसरी फवारणी घेता आली नाही. त्यामुळे आपल्या सोयाबीन पिकावरती चक्रीभुंगा आणि अळ्यांचा प्रादुर्भाव आणि अटॅक जास्त प्रमाणावर झालेला आहे. तसेच आपले सोयाबीन पीक हे फुलावर सुद्धा आलेले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला दुसऱ्या फवारणीमध्ये चांगल्या क्वालिटीचे कीटकनाशक वापरायचे आहे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त वेळेपर्यंत रिझल्ट मिळेल. त्या त्यामध्ये आपल्याला कोराजन, डेलिकेट, ट्रेसर आणि इमॅक्टो या चार कीटकनाशकांपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. त्यामध्ये कोराजन या कीटकनाशकामध्ये अठरा पॉईंट पाच पर्सेंटमध्ये क्लोरँटोनिलिप्रोल हा घटक एस सी फॉर्म्युलेशनमध्ये असते. तसेच डेलिकेट या किन कीटकनाशकामध्ये स्पिनोटेराम हा घटक अकरा पॉईंट सात पर्सेंटमध्ये असते आणि ट्रेसर या कीटकनाशकामध्ये चौवेचाळीस पॉईंट तीन पर्सेंटमध्ये स्पिनोसॅड हा घटक आप हा घटक असते. तसेच इमॅक्टो या कीटकनाशकामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट हे कीटकनाशक पाच पर्सेंटमध्ये डब्ल्यू जी या फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला पाहायला मिळते. तसेच कोराजन, डेलिकेट आणि ट्रेसर हे तीन कीटकनाशक एक आंतरप्रवाही कीटकनाशक असून कीटकांवरती जास्तीत जास्त वेळेपर्यंत रिझल्ट देतात. तसेच इमॅक्टो हे कीटकनाशक एक ट्रान्सलामिनार आणि कॉन्टॅक्ट प्रकारचे मोड ऑफ ॲक्शन दाखवते, त्यामुळे या कीटकनाशकाचा सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळतो. तसेच हे चारही कीटकनाशक आपल्या मित्रकिडींना जास्त नुकसान पोचवत नाही, म्हणजे मधमाशांना हे जास्त टॉक्झिक नसतात, त्यामुळे आपल्याला या कीटकनाशकांचा वापर करायचा आहे. त्यामध्ये मधमाशा मधमाशा महत्त्वाच्या का? शेतकरी मित्रांनो, सध्या आपले पीक हे फुलांवरती आलेले आहे. जेव्हा फुलांमध्ये पराग परागकण ही प्रक्रिया होते तेव्हा फुलाचे रूपांतर शेंगीमध्ये होत असते आणि परागकण ही प्रक्रिया ऐंशी ते नव्वद पर्सेंट आपली मधमाशी पार पाडत असते. तर त्यामुळे जर आपण मधमाशीसाठी टॉक्झिक असलेले कीटकनाशक जर आपण वापरले, त्यामुळे त्या कीटकनाशकांमुळे मधमाशीचा नाश होतो आणि हे कीटकनाशक आपल्याला नुकसानदायक ठरू शकतात. त्यामुळे गॅस पॉयझनसारखे कीटकनाशक आपल्याला फुलांवरती वापरायचे नाही आहे. त्यामुळे आपल्याला कोराजन, डेलिकेट, ट्रेसर आणि इमॅक्टो या चार कीटकनाशकांपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, ही चारही कीटकनाशके चक्रीभुंगा आणि अळ्यांवरती चांगला कंट्रोल दाखवून त्यांच्यावरती नियंत्रण करतात. त्यामुळे आपल्याला या चार कीटकनाशकांपैकी कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या आपली सोयाबीन फुलांच्या स्टेजवरती आहे. आपल्या सोयाबीनच्या फुलांच्या संख्येमध्ये आपण कशी वाढ करू शकतो आणि त्यासाठी आपल्याला कोणती औषध वापरायचे आहे ते पाहूया. फुलांच्या संख्येमध्ये वाढ होण्यासाठी आपल्याला टॉनिकचा वापर करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला टाटा बहार किंवा अमिनो ॲसिड असलेले किंवा सीवीड एक्स्ट्रॅक्ट असलेले कोणतेही एका टॉनिकचा आपल्याला वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्या फुलांच्या संख्येमध्ये वाढ होईल आणि आपल्याला चांगल्या प्रकारचे उत्पन्न होईल.
सोयाबीनवरील बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी आपल्याला साफ किंवा टिल्ट या दोन बुरशीनाशकांपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. साफ या बुरशीनाशकामध्ये बारा पर्सेंटमध्ये कार्बनडाझिम आणि त्रेसष्ट पर्सेंटमध्ये मॅन्कोझेब हे दोन ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट वेटेबल पावडरच्या फॉर्म्युलेशनमध्ये असते. हे बुरशीनाशक एक सिस्टेमिक आणि कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शीय आणि आंतरप्रवाही मोड ऑफ ॲक्शन असलेले बुरशीनाशक आहे, ज्याचा चांगल्या प्रकारे बुरशीजन्य रोगांवरती नियंत्रण राहते. तसेच हे बुरशीनाशक जास्तीत जास्त वेळेपर्यंत रोगांवरती नियंत्रण करते, त्यामुळे आपण साफ या बुरशीनाशकाचा वापर करू शकतो. टिल्ट या बुरशीनाशकामध्ये प्रोपॅकनाझोल पंचवीस पर्सेंटमध्ये ई सी फॉर्म्युलेशनमध्ये असते. हे बुरशीनाशक एक आंतरप्रवाही बुरशीनाशक असून बुरशीजन्य रोगांवरती जास्तीत जास्त वेळेपर्यंत चांगल्या प्रकारे कंट्रोल करते. त्यासाठी आपण दुसऱ्या फवारणीमध्ये टिल्ट या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या सोयाबीनच्या दुसऱ्या फवारणीमध्ये कोणत्या खताचा वापर करू शकतो? त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपण झिरो बावन्न चौतीस या खताचा वापर करू शकतो. झिरो बावन्न चौतीस हे खत फ्लॉवरिंग वाढण्यास चांगली मदत करते, त्यामुळे आपण या खताचा वापर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, वातावरण खराब आहे आणि सतत पाऊस चालू आहे, त्यामुळे आपल्याला आपल्या दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला स्टिकरचा वापर करायचा आहे. स्टिकरचा वापर केल्यामुळे आपले औषध झाडाच्या पानांना चिटकून राहते आणि झाडाच्या पानांची छिद्रे लवकर ॲक्टिवेट होऊन त्यामध्ये लवकर औषध शिरते, त्यामुळे आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला आपल्या दुसऱ्या फवारणीमध्ये कोणत्याही स्टिकरचा वापर करायचा आहे. स्टिकरचा वापर करत असताना स्टिकर हे औषधी सर्व औषधं टाकल्यानंतर सर्वात अखेरी टाकायचे आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शेती प्रसारण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.